धुळे तालुक्यातील जुने भदाणे या गावातील मेन ग्रामपंचायतजवळ संपूर्ण रस्त्यावर अंडरग्राऊंड गटारीचे घाण पाणी वाहत असून दुर्गंधी येत असून घाणीचे साम्राज्य पसरले आहे. तसेच जुने भदाणे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासना मात्र पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याची तक्रार इथल्या गावातील महिला भगिनी वर्गांकडून केली जात आहे. तसेच जुने भदाणे गावातील सरपंच सांगतात की लवकरात लवकर अंडरग्राऊंड गटारीचे पाणी हे बंद करण्यात येणार असे आश्वासन देखील ग्रामस्थांना, महिला भगिनींना वारंवार देत आहेत. पण अद्यापही गटारीचे पाणी रस्त्यावर वाहत असून आजपर्यंत कुठलेच काम केले नाही असेही यावेळी महिला भगिनींकडून सांगण्यात आले आहे. तसेच अंडरग्राऊंड गटारीचा पाईप फुटलेला असून रस्त्यावर घाण पाणी हे सलग 3 ते 4 महिन्यांपासून वाहत असून रस्त्यावर देखील हिरवी सावळ लागलेली आहे. तसेच नागरिकांच्या जीवाला व आरोग्याला इजा पोहोचत आहे. तसेच ग्रामपंचायत जुने भदाणे या गावामध्ये मूलभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणात अभाव आहे. या सुविधा पुरवण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरत आहे. गावामध्ये व्यवस्थित बहुतांश रस्त्यांचे बांधकाम देखील झाले नसल्याने अंडरग्राऊंड गटारीचे घाण पाणी हे रस्त्यावर वाहत असून अंडरग्राऊंड गटारी व्यवस्थितपणे बांधण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे गावातील मेन रोडवर संपूर्ण सांडपाणी रस्त्यावर सोडले जात आहे. लवकरात लवकर ग्रामपंचायतीने दखल घेऊन काम सुरू करावे अशी मागणी महिला भगिनी व जुने भदाणे ग्रामस्थांकडून करण्यात आलेली आहे.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
घाण पाणी आहे, संडासातनं त्यातनं पाणी आहे सगळं आहे.
भाऊ आणि दाखला दाखला
इथला गंधा वास येत ना सकाळी मा संडासना पाणी ना, एकदम खतरनाक गंधा वास येत.
पाणी
लोक येत ना, सरपंच ध्यान देत नाही, कोणीच
कोणीच ध्यान देत नाही. पंचायत पोत पाणी
सरपंच काय सांगत घ्या ते तुम्ही?
काय सांगत?
सरपंच फक्त हा म्हणतो, काहीच नाही.
काहीच करतो.
फक्त हा
कितला महिन्यापासून चालू आहे त्रास?
तुम्ही कितला वेळेस घ्यात ग्रामपंचायत?
गाड्या पण
पाहुणा येत कोई येत काही नाही.
डास मसऱ्या पुरा घाण राहील.
लोकेशला काही सर बघा ना लोकेश.
ठीक आहे, ठीक आहे. हो ना, हो ना, तर जाहीर ना.
आंगे पाणी राहणार पुरा त्रास डास मसरे असणार.
आणि आईच गली ना कबडी मेन गली आहे नेमकं. बरोबर.
MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.